कुंभोज बाजारपेठेतील गट क्रमांक एकोणीसशे तीन मधील बाजार भरवण्याचा प्रश्न निकाली, ग्रामसभेने दिली मंजुरी. कुंभोज, तालुका हातकणंगले येथील गेल्या ऐंशी वर्षापेक्षा जास्त प्रलंबित असणारा गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जमीन शासकीय जमीन मुस्लिम समाजास देण्यासंदर्भात झालेल्या विशेष ग्रामसभेमध्ये तब्बल दीड तासाच्या चर्चेनंतर सभाविरोध व समर्थनात संपन्न झालेल्या ग्रामसभेमध्ये सदर जागा ही मुस्लिम समाजासाठी देण्याचा ठराव बहुमताने संमत करण्यात आला. यावेळी ग्रामसभेसाठी दोनशे चौदापेक्षा जास्त ग्रामस्थ उपस्थित असल्याने सदर ठराव बहुमताने मंजूर झाले, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी दिली. सभेच्या अध्यक्षा म्हणून सरपंच जयश्री महापुरे ह्या होत्या. गेल्या काही दिवसापूर्वी कुंभोज ग्रामपंचायतचे सदस्य अजित देव मोरे यांनी गट क्रमांक एकोणीसशे तीन मध्ये बाजार भरवण्यासंदर्भात पाच दिवस अमरण उपोषणास बसले होते. त्यावेळी कुंभोज परिसरातील ग्रामस्थ, गटनेते, मुस्लिम समाजातील कार्यकर्ते व प्रशासकीय अधिकारी यांच्या झालेल्या बैठकीमध्ये गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जमीन देण्याचे निर्णय झाला होता व त्यानंतर गट क्रमांक एकोणीसशे तीन मध्ये कुंभोज ग्रामस्थांची गेल्या अनेक वर्षापासून असणारी बाजार भरवण्याची मागणी पूर्ण झाली होती. परिणामी ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी केलेली उपोषणाला यश मिळाल्याने नागरिकांतील समाधान व्यक्त होत आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायतीने बोलावलेल्या विशेष ग्रामसभेत सदर गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय बहुमताने झाला. यावेळी काही ग्रामस्थांनी सदर जागा न देण्याचा हट्ट धरला, परंतु गावच्या हिताच्या दृष्टीने व सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टीने सदर जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय ग्रामसभेतील बहुमताने लोकांनी घेतल्याने सभेत काही काळ गोंधळ उडाला. परिणामी यावेळी मुस्लिम समाजाचे तसेच गावातील सर्व समाजातील नागरिक, ग्रामपंचायत उपसरपंच आप्पासाहेब पाटील, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, गटनेते किरण माळी, प्रकाश पाटील, किरण नामे, बाळासाहेब ढोणे, रावसाहेब तोरसकर तसेच आजी माजी पदाधिकारी, गटनेते, आजी माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. तब्बल ऐंशी वर्षांनी झालेल्या बाजारपेठ भरवण्याच्या निर्णयामुळे कुंभोज परिसरात आनंदाचे वातावरण पसरले असून सदर ठिकाणी ग्रामपंचायतीने बाजारपेठेचे विस्तारीकरण केल्यास गावाला एक ऐतिहासिक बाजारपेठ तसेच ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणात महसूल मिळणार आहे, असेही काही ग्रामस्थांनी बोलून दाखवले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले पोलिसांनी यावेळी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी अहवाल वाचन केले. यावेळी सदर जागा देण्याच्या निर्णयाला ग्रामस्थांनी बहुमताने मान्यता दिली. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.